हॅलो फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण चाल आणि वेग हे दोन टॉपिक एकदम डिटेलमध्ये पाहणार आहे. आणि पुढे जे आपण टॉपिक पाहू जसे की संवेग, बल, कार्य, गतिज ऊर्जा, स्थितिज ऊर्जा यासारखे सर्व टॉपिक या दोन टॉपिकवर डिपेंड आहे. आणि आत्ता जे मी तुम्हाला हे सगळे टॉपिक सांगितले यावर स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न राहतात, म्हणजे गॅरंटीनं राहतात. तर स्टार्ट करू आपण एका एक्झाम्पलवरून. ठीक आहे, बघा समजा एक गाडी आहे, ती सध्या या बिंदूवर आहे आणि ही चालत चालत इथपर्यंत आली आणि हे जे अंतर आहे या बिंदूपासून हे अंतर आहे 30 मीटर. किती अंतर आहे हे? 30 मीटर. आणि या गाडीला या बिंदूपासून ए बिंदूपासून बी बिंदूवर येण्यासाठी असं चालत चालत टोटल लागले 5 सेकंद. किती सेकंद लागले? 5 सेकंद. आणि मी तुम्हाला इथं एक प्रश्न विचारत आहे छोटासा की 5 सेकंदात जर 30 मीटर चालली ही गाडी, किती? 5 सेकंदात 30 मीटर जर चालली तर एका सेकंदात किती चालली असणार? तर तुम्ही काय करणार, 30ला भाग देणार 5ने, कारण की 5 सेकंदात जर 30 चालत आहे तर एका सेकंदात किती, यासाठी 30ला 5नं भाग द्यावा लागेल. आता काय होईल, 5 एका 5, 5 सक 30 आणि उत्तर काय येईल आपलं 6 मीटर प्रति सेकंद. आता माझ्या शब्दांकडं व्यवस्थित लक्ष द्या, 6 मीटर प्रति सेकंद याचा अर्थ काय होतो, ही जी गाडी आहे ही एका सेकंदात 6 मीटरनं पुढे जात आहे, एका सेकंदात 6 मीटर. म्हणून काय झालं बघा, पहिल्या सेकंदात ही गाडी किती जाईल, 6 मीटर. दुसऱ्या सेकंदात किती पूर्ण करून टाकेल टोटल, दुसऱ्या सेकंदातले 6, तर 6 आणि 6 किती झाले 12. तिसऱ्या सेकंदात किती होत 18, चौथ्या सेकंदात 24 आणि बरोबर 5 सेकंद जेव्हा खतम होतील तेव्हा ही गाडी टोटल 30 मीटर अंतर पूर्ण करून टाकेल. म्हणजे 30ला जर मी 5 भाग दिला तर मला काय भेटत आहे की एका सेकंदात ही गाडी कुठं जात आहे. हे एक्झाम्पल समजलं असेल तर ठीक आहे, नाही समजलं तरी काही अडचण नाही आहे. आता बघा आपण चाल म्हणजे स्पीड याची व्याख्या स्टार्ट करू. एकक वेळेत कापलेल्या अंतरास चाल असे म्हणतात. एकक वेळेत कापलेल्या अंतरास चाल असे म्हणतात. आता एकक वेळ म्हणजे काय? एकक वेळ म्हणजे एका सेकंदात, एका सेकंदात, एका सेकंदात कापलेल्या अंतरास चाल असे म्हणतात. तर चालचं बेसिक सूत्र काय येईल, चाल बरोबर कापलेले अंतर, ठीक आहे ना, कापलेले अंतर छेद छेद वेळ. 2 मिनिटं अगोदरच आपण एक एक्झाम्पल पाहिलं की एका सेकंदात किती पुढे जाते गाडी, यासाठी आपण काय केलं होतं, 30ला 5नं म्हणजे अंतरला वेळेनं भाग दिला होता. ठीक आहे, हे सूत्र लक्षात ठेवा, एक्झाम्पल नाही समजलं तरी चालून जाईल. चाल बरोबर अंतर छेद वेळ. आता चाल जी आहे याचं SI एकक काय आहे, SI एकक, SI एकक आपण सूत्रावरून काढत असतो. अंतर कशात मोजतो आपण, अंतर मोजतो आपण मीटरमध्ये, आणि वेळ कशात मोजतो आपण, सेकंद. तर सेकंद कारण की छेदात आहे म्हणून याचं SI एकक काय होईल, मीटर प्रति सेकंद. लक्षात ठेवा, मीटर प्रति सेकंद.
आणि ह्या गोष्टी नोटबुकमध्ये राईट नका करू. बघा मीटर अंतर कशात मोजू आपण? मीटर. इथं काय राहील? मीटर. आणि वेळ कुठं राहील? खाली सेकंद. म्हणून काय झालं? मीटर प्रति सेकंद. हे काय आहे? SI एकक आहे चालीचं. आता अंतर जी आहे, अंतर ही अदिश राशी आहे. कशी राशी आहे? अदिश. आणि वेळ, वेळ सुद्धा अदिश राशी आहे. ह्या दोन्हीही राशी अदिश आहेत. बघा आता चाल जी आहे ना, चाल अंतरवर डिपेंड आहे आणि चाल वेळेवर डिपेंड आहे. हे दोन्हीही अदिश आहे म्हणून चाल सुद्धा अदिश आहे. चाल ज्याच्यावर डिपेंड आहे तेच तर स्वतः अदिश आहेत, तर चाल पण काय होऊन जाईल? अदिश राशी होऊन जाईल. म्हणून मी इथं एक महत्वाचं वाक्य लिहित आहे, चाल म्हणजेच स्पीड ही अदिश राशी आहे, अदिश राशी आहे. नोटबुकमध्ये व्यवस्थित लिहा हे सर्व, ठीक आहे. आणि तुम्ही जर रेल्वेचे पेपर देताय, NTPC किंवा ग्रुप D किंवा थोडे ॲडव्हान्स लेवलचे पेपर जर देताय, तर त्याच्यात एक गोष्ट आजकाल विचारत आहेत, ज्याला म्हणतो आपण विमीय सूत्र. विमीय सूत्र म्हणजेच डायमेन्शन. विमीय सूत्र हमेशा या सूत्रावरून बनत असते. विमीय सूत्र कधीच पाठ होत नसतात. विमीय सूत्र बेसिक सूत्रावरून काढत असतो. कसं? लक्ष द्या. आता मी इथं लिहिलंय चालचं सूत्र. समजा चाल बरोबर काय आहे? चाल बरोबर अंतर छेद वेळ. आता आपल्याला काढायचं आहे याचं विमीय सूत्र. विमीय सूत्र कसं निघणार बघा. हा काय आहे? अंतर. अंतर काय असते? अंतर असते एका प्रकारची लांबी. लांबी आहे म्हणून इथं वस्तुमान, यम म्हणजे मास, मास म्हणजे वस्तुमान, तर हे किती इथं? 0. अंतर, अंतर म्हणजेच काय? लांबी. तर लांबीसाठी इथं घातांक किती दिला मी? 1. आणि अंतर याच्यामध्ये कुठं टाइम येत आहे का? नाही. वेळ म्हणजे टाइम टी, तर इथं काहीच नाही आहे म्हणून इथं लिहिलं मी 0. छेद खाली आता वेळ, वेळेचं विमीय सूत्र काय येईल? M0 L0. आणि टाइम बघा, वेळ आहे म्हणजे टाइम, तर टाइमसाठी इथं घातांक काय घेणार मी? 1. आता आपल्याला माहित आहे वरच्या घातांकामधून खालचे घातांक मायनस झाले पाहिजे, वजा केले पाहिजे. 0 मधून 0 गेला, इथं काय राहील? M0. 1 मधून 0 जर वजा केला तर इथं काय राहील? L 1. आणि 0 मधून 1 जर मायनस केला तर मला काय भेटायला पाहिजे? टी चा घातांक -1. तर हे आपल्या चालीचं विमीय सूत्र भेटलेलं आहे. हे सगळं व्यवस्थित नोटबुकमध्ये लिहा. याच्यावर आपण न्यूमेरिकल सुद्धा पाहणार आहे. आणि बेसिक डेफिनेशन काय आपली? एकक वेळेत कापलेल्या अंतरास चाल असे म्हणतात. आता चालमध्ये आहे की नाही मेन फंडा कोणाचा इथं? अंतराचा. म्हणून काय लिहिलं आपण? चाल बरोबर अंतरछेद वेळ. यानंतर पाहू आपण एक महत्वाची व्याख्या जी आहे वेगाची. वेग, वेग म्हणजे नेमकं काय? लक्ष द्या. आता एकक वेळेत वस्तूने केलेल्या विस्थापनास वेग असे म्हणतात. इथं काय आहे बेसिक, इथं वेगाच्या सूत्रामध्ये कोण येणार आहे? विस्थापन. आणि तुम्हाला सांगितलंय एकक वेळ, एकक वेळ म्हणजे काय? एका सेकंदात, एका सेकंदात वस्तूने केलेल्या विस्थापनास व्हेलॉसिटी असे म्हणतात. तर आपलं जे सूत्र आहे बाकी सगळं सेम आहे बघा. ही जी व्याख्या होती आपली याच्यात काय होतं? अंतर, आणि ही जी वेग, वेगाच्या व्याख्यामध्ये इथं काय आहे? विस्थापन. बाकी सर्व सेम आहे. तर आपलं सूत्र काय येईल? वेग बरोबर वस्तूने केलेले विस्थापन आणि छेद इथं काय आला पाहिजे? वेळ. यांना कोणत्या अक्षरांना आपण डिनोट करतो? वेग, वेगासाठी वापरतो आपण व्ही, हे पाठ पाहिजे बघा. वेगासाठी काय वापरतो आपण? व्ही. विस्थापन, विस्थापनासाठी वापरतो आपण यस, छेद वेळ, वेळेसाठी काय वापरू आपण? टी. आता याचं SI एकक काय आहे, कशात मोजतो आपण? एकक, एकक म्हणजे कशामध्ये मोजतो. आता यस काय आहे? विस्थापन. विस्थापन कशात मोजणार? मीटर. वेळ, वेळ कशात मोजणार? सेकंद. म्हणून याचं SI एकक काय होईल? मीटर प्रति सेकंद. आणि आता एक गोष्ट लक्षात ठेवा, मी काय सांगत आहे, विस्थापन जी आहे ना, विस्थापन ही सदिश राशी आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की विस्थापन ही पहिली अशी राशी आहे जे सदिश राशी आहे आणि वेळ ही अदिश राशी आहे. आणि मी जे म्हणत आहे याच्याकडे पुन्हा लक्ष द्या, वेग विस्थापनावर डिपेंड आहे. वेग कोणावर डिपेंड आहे? विस्थापन. आणि विस्थापन स्वतः सदिश राशी आहे, म्हणून वेग सुद्धा काय असायला पाहिजे? सदिश राशी. ज्याच्यावर वेग डिपेंड आहे तो सदिश आहे, म्हणून वेग सुद्धा काय असायला पाहिजे? सदिश राशी असायला पाहिजे. म्हणून मी इथं लिहित आहे वेग ही सदिश राशी आहे. वेग ही सदिश राशी आहे. आणि तुम्ही स्टार्टिंगपासून जर व्हिडिओ आपल्या सायन्सचे पाहत असाल तर मी तुम्हाला सांगतो, सगळ्यात पहिली राशी जी मी तुम्हाला शिकवली, जी सदिश आहे, ती आहे विस्थापन. आणि ही झाली आपली दुसरी राशी वेग, जी कशी आहे? सदिश राशी आहे. ठीक आहे, म्हणजे एकूण मी तुम्हाला किती सदिश राशी सांगितली आतापर्यंत? दोन. पहिली कुठली होती? विस्थापन, आणि दुसरी कुठली आहे? ही वेग. लक्षात ठेवा. आता याचा एकक झालं, सदिश अदिश झालं, आता काय राहील याचं? वेगाचं विमीय सूत्र. विमीय सूत्र पण सेमच आहे बघा, काहीच फरक नाही आहे. विमीय सूत्र. आता बघा वेग, वेगाचं सूत्र काय आहे? वेग बरोबर यस म्हणजे विस्थापन छेद वेळ. तर याच्यासाठी यससाठी विस्थापन, विस्थापन म्हणजे काय? एक प्रकारची ही सुद्धा लांबीच आहे, म्हणून इथं काय येईल? एम 0 एल लांबी 1 वेळ टी 0 छेद. आता या टी, टी म्हणजे टाइम म्हणजे वेळ, तर काय येईल? एम 0 L 0 आणि टी काय आला पाहिजे 1. आता वरच्या घातांकामधून खालचे घातांक मायनस करा, मला विमीय सूत्र भेटायला पाहिजे M0 L 1 आणि टी मायनस 1. तर आपण आत्तापर्यंत डिस्कस केलं की चाल म्हणजे काय आणि वेग म्हणजे काय. चाल ही अदिश राशी आहे, वेग ही सदिश राशी आहे. हा महत्त्वाचा इथं फरक आहे. तर चाल आणि वेग या दोघांमध्ये काय फरक आहे हा फरक आपण पाहून घेऊ. काय डिफरन्स आहे? फरक जर एकदा समजलं तर याच्यावरचे प्रश्न उत्तरही थोडे आपल्याला सोपे जातील. बघा बघा या साईडला मी चाल दिलाय आणि या साईडला काय दिलंय मी वेग. पहिला पॉइंट आहे व्याख्या. एकक वेळेत कापलेल्या अंतरास चाल असे म्हणतात, एकक वेळेत वस्तूने केलेल्या विस्थापनास वेग असे म्हणतात. ठीक आहे. चाल ही कशी राशी आहे? अदिश. बरं, चाल ही अदिश राशी काऊन आहे? कारण की चाल कोणावर डिपेंड आहे? अंतरावर. अंतर ही कशी आहे? अदिश राशी आहे. आणि वेग बघा, वेग ही कशी राशी आहे? सदिश राशी आहे. बरं, सदिश काऊन आहे? कारण की वेग कोणावर डिपेंड आहे? विस्थापनावर. ठीक आहे, वेग ही सदिश राशी आहे. म्हणून मी पुढचा पॉईंट लिहिला आहे, चाल दिशेवर अवलंबून नाही. चाल दिशेवर अवलंबून नाही म्हणूनच ते अदिश राशी आहे. दिशेचं त्याचं काही घेणं देणं नाही आहे, अदिश. आणि वेग दिशेवर अवलंबून आहे, कारण की वेग दिशेवर अवलंबून आहे म्हणूनच आपण काय म्हटलंय, वेग ही कशी राशी आहे? सदिश राशी. बघा, चाल नेहमी धन असते, हमेशा प्लस राहते. ठीक आहे, आणि वेग धन किंवा ऋण राहतो. याच्याबद्दल आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहू की वेग हा कधी धन असतो आणि कधी ऋण असणार. आता एक नोट लक्षात राहू द्या इथं, छोटीशी नोट. जर वस्तू एकाच रेषेत जात असेल म्हणजे चालत असेल, भ्रमण करत असेल, काही पण बोलू शकता तुम्ही, जात असेल एकाच रेषेमध्ये, ठीक आहे ना. तर एखादी वस्तू एका रेषेत जात आहे, स्ट्रेट, एका स्ट्रेट रोडवर एखादं वाहन जर चालत आहे तर अशा केसमध्ये आपण काय म्हणणार? चाल बरोबर वेग दोघांची किंमत सारखी राहते. याचं कारण काय? चाल आणि वेग दोघेही सारखे काऊन येतात? कारण की अंतर आणि विस्थापन हे दोघं सारखे येतात, म्हणून चाल आणि वेग या दोघांची किंमत समान येते. काऊन? कारण की वस्तू कशी चालत आहे? एका रेषेत चालत आहे. एका रेषेत चालताना अंतर आणि विस्थापनाची किंमत सारखी येते, हे लास्ट व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं. आणि जर वस्तू एका रेषेत जात नसेल, भ्रमण करत नसेल, मार्गक्रमण करत नसेल, काही पण बोला, एका रेषेत जात नसेल, एका रेषेत जात नाही तर काय होईल माहिती आहे का? चाल आणि वेग या दोघांपैकी चाल याची किंमत मोठी येईल, कारण की वस्तू जर एका रेषेत जात नसते तेव्हा अंतर जे राहते ना, अंतराची किंमत मोठी राहते, आणि कारण की अंतर मोठा आहे म्हणून चाल पण काय यायला पाहिजे, मोठी यायला पाहिजे. आता याला आणि याला जर कंबाईन केलं तर मी काय लिहिणार, चाल आणि वेग हे दोघं एकतर बरोबर असले पाहिजे किंवा चाल मोठी असली पाहिजे. चाल एकतर मोठी असली पाहिजे किंवा दोघं काय असले पाहिजे, बरोबर असले पाहिजे. नोटबुकमध्ये व्यवस्थित अशी चांगली नोट्स बनवून घ्या. हे दोन्हीही नोट नोटबुकमध्ये लिहून घ्या. आणि हा आपण चाल आणि वेगामधला काय पाहिला, फरक पाहिला. फरक की चाल आणि वेग या दोघांमध्ये काय फरक आहे. जसं हा अदिश आहे, हा सदिश आहे, ठीक आहे, अंतर आहे, इथं विस्थापन आहे. मग दोघांमध्ये सारख्या गोष्टी कोणत्या आहेत, जे इकडेही सारखं आहे आणि इकडेही सारखं आहे. बघा, याचं एकक आहे मीटर प्रति सेकंद, याचे एकक आहे मीटर प्रति सेकंद, दोघांचे एकक सारखे. आणि जेव्हा एकक सारखे येतात, कधीही लक्ष ठेवा, जेव्हा कोणत्याही दोन राशींचं एकक जर समान आहे, एकक समान आहे तर त्यांचं विमीय सूत्र सुद्धा समान राहते. हे बघा, दोघांचे विमीय सूत्र पण सारखे आले होते, M0 L1 आणि T-1. हे त्यांचे फरक आणि ह्या दोघांच्या काय कॉमन गोष्टी, सामायिक जे सारख्या सारख्या आहेत त्यातलं साम्य. आता बघा, गती जी असते ना, गतीचे दोन प्रकार असतात. काय म्हणत आहे मी, गतीचे दोन प्रकार राहतात, ते आपण डिस्कस करू आता. गतीचे दोन प्रकार, एक तर आहे आपलं एक समान गती, दुसरं आहे नैक समान गती. व्यवस्थित समजून घ्या. समजा मी गाडी चालवत आहे आणि गाडीचं ॲक्सिलेटर एकदम एकदम स्थिर आहे, ना कमी केलं ना जास्त केलं, तर गाडी एकसारखी पुढे जाणार, एकसारखी, ना स्पीड वाढणार ना स्पीड कमी होणार, एकसारखी जाईल अशी. तर याला काय म्हणू आपण, एक समान गती. याच्या नावावरून समजते की एक समान गती म्हणजे वेग वाढत पण नाही आहे आणि वेग कमी पण होत नाही आहे. नैक समान गती म्हणजे काय, गाडीला मी अचानक ब्रेक लावला समजा, तर गाडीची स्पीड काय होते, हळूहळू हळूहळू काय होते, कमी होते, तर याला काय म्हणू आपण, नैक समान गती. किंवा गाडीचं ॲक्सिलेटर मी अचानक वाढवलं तर गाडीची स्पीड कमीपासून जास्त होऊन जाते, तर त्याला सुद्धा काय म्हणू आपण, नैक समान गती. आता थोडं शास्त्रशुद्ध भाषेमध्ये पाहून घेऊ एक समान गती आणि नैक समान गती म्हणजे नेमकं काय असते. बघा, एक समान गतीला म्हणतो आपण युनिफॉर्म मोशन, एक सारखी मोशन. जर वस्तू समान कालावधीत एकाच दिशेत समान अंतर कापत असेल तर या गतीला एक समान गती असे म्हणतात. एक्झाम्पल पहा, समजा मी म्हटलं माझ्या गाडीची स्पीड आहे 5 मीटर प्रति सेकंद, एकसारखी स्पीडनं मी गाडी चालवत आहे, त्याची स्पीड किती आहे, 5 मीटर प्रति सेकंद. याचा अर्थ काय होते, गाडी दर सेकंदाला 5 मीटर दर सेकंदाला 5 मीटर, दर सेकंदाला 5 मीटर, दर सेकंदाला 5 मीटर असं गेलं पाहिजे, बरोबर. एक सारखी अशी पहिल्या सेकंदात 5 मीटर, दुसऱ्या सेकंदात 5 मीटर, तिसऱ्या सेकंदात 5 मीटर, चौथ्या सेकंदात 5 मीटर, पाचव्या सेकंद, म्हणजे एक समान गती. ठीक आहे. समान कालावधीत, काय म्हटलं मी, समान कालावधीत, एका सेकंदात समान कालावधीत एकाच दिशेत समान अंतर, इथं सुद्धा 5 मीटर, इथं सुद्धा 5 मीटर, इथं सुद्धा 5 मीटर, समान अंतर, समान कालावधीत समान अंतर, तर याला काय म्हणू आपण? एक समान गती. एक समान गतीचं उदाहरण काय असेल? आत्ताच सांगितलं, एखादी रेल्वे व्यवस्थित एका पटरीवर व्यवस्थित ना कमी ना जास्त एकसारख्या स्पीडनं पुढे पुढे जात आहे, तर याला काय म्हणू आपण? एक समान गती. ठीक आहे. तर उदाहरण मी इथं दिलं आहे, काय दिलं आहे बघा, एक रेल्वे सरळ रेषेत 10 मीटर प्रति सेकंद वेगाने धावत आहे. ठीक आहे, म्हणजे प्रत्येक सेकंदात रेल्वे 10 मीटर अंतर कापत आहे. हे झालं एक्झाम्पल एक समान गतीचं. एक महत्त्वाची गोष्ट, जर कुठं एक समान गती असेल, लक्षात ठेवा नाही तर पुढे समजून जाईल, एक समान गतीमध्ये त्वरण जे राहते ना, त्वरण शून्य राहते, लक्षात ठेवायचं. एक समान गती म्हणजे त्वरण किती राहायला पाहिजे याच्यामध्ये? शून्य. गती ना वाढत आहे ना कमी होत आहे, तर त्वरणाची किंमत किती यायला पाहिजे? शून्य यायला पाहिजे. आणि नैक समान गती म्हणजे काय? आता समजा मी काय केलं, गाडी नेमकी स्टार्ट केली, तर पहिल्या सेकंदात गाडी एवढीच पुढे जाईल पहिल्या सेकंदात, दुसऱ्या सेकंदात थोडीशी जास्त पुढे जाईल, तिसऱ्या सेकंदात अजून थोडंसं जास्त अंतर कापेल, कारण की गाडीची स्पीड वाढत आहे ना आता, आणि त्याच्या पुढच्या सेकंदात तर गाडीनं खूपच जास्त अंतर गाठलं. आता बघा, एका सेकंदात अगोदर कमी अंतर कापलं, पुढच्या सेकंदात जास्त अंतर कापलं, त्याच्या पुढच्या सेकंदात अजून जास्त अंतर कापलं, तर याला काय म्हणू आपण? नैक समान गती. जर वस्तू समान कालावधीत असमान अंतर कापत आहे, एका सेकंदात एवढं कापलं, नंतर एक एवढं, काय झालं, अंतर कसं झालं एका एका सेकंदात असमान, तर अशा गतीला काय म्हणू आपण? नैक समान गती. नैक समान गती म्हणजे काय? वेग वाढत आहे किंवा वेग कमी होत आहे, गाडीचा ॲक्सिलेटर तुम्ही वाढवत आहे किंवा गाडीला अचानक तुम्ही ब्रेक लावलाय, तर याला काय म्हणू आपण? नैक समान गती. आणि नैक समान गती जी राहते, नैक समान गतीमध्ये त्वरण राहते. ही कोणती गती राहते? त्वरित गती राहते. कुठली गती राहते? त्वरित गती राहते. म्हणजे याच्यामध्ये त्वरण शून्य नसते, याच्यामध्ये काही ना काही त्वरण राहते. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्वरण काय असते ते पाहणारच आहे. ठीक आहे, तर लक्षात ठेवा, एक समान गतीमध्ये त्वरणाची किंमत शून्य राहते आणि नैक समान गतीमध्ये त्वरणाची किंमत काही ना काही राहते, म्हणून याला दुसरं नाव काय आहे? त्वरित गती. याच्यामध्ये त्वरण राहते बघा, त्वरण, ॲक्सेलरेशन राहते याच्यात.
आता आपण एक समान गतीचे काही उदाहरणं पाहत आहे. काय पाहत आहे आपण? एक समान गतीचे उदाहरणे. ठीक आहे, बघा लक्ष द्या इकडे. हा एक एक्झाम्पल दिला बघा मी. चेंडू वरून खाली येत असताना त्याचा वेग वाढतो. कशाचा एक्झाम्पल आहे? नैक समान गती. समजा एखादी वस्तू घेतली मी आणि वरून अशी खाली सोडून दिली अशी, ठीक आहे, तर स्टार्टिंगला याचा वेग कसा राहतो? कमी राहतो. वस्तू जशी जशी खाली येत आहे वेग काय होत आहे? वाढत आहे. तर हे कशाचं एक्झाम्पल झालं? हे एक्झाम्पल झालं नैक समान गतीचं. ठीक आहे, चेंडू म्हणा कुठलीही वस्तू वरून जेव्हा तुम्ही खाली सोडता, जसं जसं ती वस्तू खाली येईल त्याची स्पीड काय व्हायला पाहिजे? वाढायला पाहिजे. हे आहेत सगळे आता जे एक्झाम्पल मी देत आहे, 4 एक्झाम्पल आहेत, हे सगळे एक्झाम्पल आहेत एक समान गतीचे. ठीक आहे, एक वस्तू 8 सेकंदात 160 मीटर अंतर पूर्ण करत आहे. म्हणजे अंतर किती आहे बघा, अंतर आहे 160 मीटर आणि टाइम किती लागलाय? टाइम लागलाय 8 सेकंद. आणि आपल्याला विचारलंय तर तिचा वेग काढा. तर वेग बरोबर काय आहे बघा, इथं काय येईल? अंतर म्हणा किंवा विस्थापन म्हणा, कारण की सध्या एक समान गती आहे. एक समान गतीमध्ये अंतर आणि विस्थापन एकच राहते, काही फरक नाही राहत त्याच्यात. अंतर इथं काय घेणार मग मी? 160 आणि टाइम इथं येईल 8. तर व्ही बरोबर काय येईल माहिती आहे का? 8 1 8, 8 2 16 आणि वरचा 0, तर काय येईल? 20. आता 2 मिनिटं व्यवस्थित आहे का? 160 काय होता माहिती आहे का? मीटर होता. आणि 8 काय होता? सेकंद. तर याचं एकक काय येईल? व्ही. वेगाचं एकक काय येईल? 20 मीटर प्रति सेकंद. 20 मीटर प्रति सेकंद. हे पहिल्या न्यूमेरिकलचा आन्सर आहे. मॅथ्समध्ये हे भरपूर जागेवर विचारतात. पुढचा प्रश्न, एक वाहन, बघा काय सांगितलंय, सेम त्याच टाईपचा प्रश्न आहे. एक वाहन 120 मीटर अंतर, अच्छा अंतर किती आहे? अंतराची किंमत आहे 120 मीटर आणि किती सेकंदात पूर्ण करत आहे? टाइम किती आहे? टाइम आहे 5 सेकंद. ठीक आहे, पूर्ण करत असेल तर त्याचा वेग काढा. वेग बरोबर कापलेले अंतर छेद वेळ. तर वेग बरोबर काय होईल इथं? डी, डी म्हणजे अंतर, अंतर किती आहे? 120. टाइम किती इथं? 5. याला भाग देऊ तर व्ही बरोबर काय येईल? 5 1 5, 5 2 10, उरले 2, 5 चौक 20, तर काय आला पाहिजे? 24 मीटर प्रति सेकंद. 24 मीटर प्रति सेकंद हे उत्तर यायला पाहिजे, कारण की आपल्याला काय विचारलंय तर त्याचा वेग काढा. ठीक आहे, या प्रकारचे प्रश्न स्पर्धा परीक्षेत विचारतात, नसतील विचारतात तरी पण हे एकदम बेसिक आहे, याच्यावरूनच हाय लेवलचे चांगल्या क्वालिटीचे प्रश्न सॉल्व्ह होतील. पुढचा प्रश्न बघा काय सांगितलंय, 9.5 मीटर प्रति सेकंद वेगाने, म्हणजे ही कशाची किंमत आहे? वेगाची किंमत आहे. तर वेग बरोबर काय येईल? वेग बरोबर आलं 9.5.
16 सेकंदात, 16 सेकंदात म्हणजे ही कोणाची किंमत आहे? टाइमची किंमत आहे. टाइमची किंमत किती आहे? 16. किती अंतर पूर्ण होईल म्हणजे काय विचारलं आपल्याला? अंतर विचारलंय. सूत्र तेच वापरायचं आहे, व्ही बरोबर डी छेद टी. ज्या ज्या किमती आहेत त्याच्या जागेवर ते ठेवा. इथं काय येईल? 9.5 बरोबर डी, डी म्हणजे अंतर आणि टी, टीची किंमत किती आहे इथं? 16. आता हा जो आहे हा इकडे गुणाकारात येईल, तर डी बरोबर मला काय भेटायला पाहिजे? 9.5 गुणाकारात 16. तर डी बरोबर यायला पाहिजे, गुणाकार करून घेऊ, 16 पंचे होतील 80, 80शी शून्याचा हातचे आले 8 आणि 16 9 144, 144 आणि 8 होतील 152. एक अंक सोडून पॉईंट लागल, 152.0 म्हणजे अंतर, अंतर किती येईल? 152. आता 2 मिनिटं आहे का? अंतराचं एकक काय यायला पाहिजे इथं? मीटर यायला पाहिजे. याचं कारण काय बघा, यांची जोडी राहते. याला मोजू आपण मीटर प्रति सेकंदमध्ये, हा कशात येईल मग मीटरमध्ये, आणि टाइम कशात यायला पाहिजे मग सेकंदमध्ये. ठीक आहे. आणि आपल्याला विचारलं काय? अंतर विचारलं, मग अंतर किती असणार? अंतर असणार 152 मीटर असणार. पुढचा प्रश्न, आता 2 मिनिटं लक्ष द्या, काहीतरी इथं तुम्ही नवीन शिकणार आहे. काय सांगितलं बघा, 36 किलोमीटर प्रति तास वेगाने, म्हणजे वेगाची किंमत किती आहे? 36 किलोमीटर प्रति तास. 10 सेकंदात किती अंतर पूर्ण होईल? अच्छा, टाइम किती दिलाय आपल्याला? टाइम दिलाय 10 सेकंद. आता 2 मिनिटं अगोदर मी तुम्हाला सांगितलं की हे जोडी राहते बघा, वेग बरोबर काय आहे इथं यस छेद टी. जोडी काय राहते बघा, वेग मोजा मीटर प्रति सेकंदमध्ये, वेग कशामध्ये मोजा? मीटर प्रति सेकंदमध्ये. आता हा जो विस्थापन आहे किंवा अंतर आहे हा मोजा मीटरमध्ये आणि टाइम मोजा सेकंदमध्ये. अशी जोडी राहते या सगळ्यांची. किंवा काही काही जण काय करतात, आपण दैनंदिन व्यवहारामध्ये जे गाडीची स्पीड मोजतो ते कशामध्ये मोजतो? किलोमीटर प्रति तास. तर या केसमध्ये हा यस आणि टी, मग अंतर, अंतर कशामध्ये मोजणार? जर किलोमीटर प्रति तास आहे तर अंतर मोजणार आपण किलोमीटरमध्ये आणि टाइम सेकंद ऐवजी मोजणार तासामध्ये, आवर तास, किलोमीटर प्रति तास. आणि आता बघा हे वेगळं आहे काहीतरी, यांची तिघांची आपसमध्ये जोडी आहे आणि या तिघांची आपसमध्ये जोडी आहे. आता झालं काय, किलोमीटर दिला इकडचा आणि सेकंद दिला तिकडचा, तर तुमचं काम आहे की याला मीटर प्रति सेकंदमध्ये न्या. कशामध्ये न्यावं लागेल? मीटर प्रति सेकंद. हा थोडा मॅथमॅटिक्सचा पार्ट आहे. आता लक्षात ठेवा, किलोमीटर प्रति तासाला जर तुम्हाला कन्वर्ट करायचं आहे मीटर प्रति सेकंदमध्ये, कशात? मीटर प्रति सेकंद, तर याला गुणाकार करायचा 5/18 गुणाकार करायचा. नोटबुकमध्ये लिहून घ्या, 5/18 गुणाकार करावा लागेल. तर व्ही बरोबर काय येईल आता बघा, 36, याला गुणाकार करू 5/18, 18 एक 18, 18 दोन्ही 36, तर व्ही बरोबर किती आलं? 5 दोन्ही 10. आता काय होईल, हा मीटर प्रति सेकंद, व्ही बरोबर डी छेद टी. व्ही वेग, वेग किती आहे बघा, वेग आहे आपला 10, किती अंतर कापेल, अंतर विचारलंय, अंतर पूर्ण होईल, किती अंतर पूर्ण होईल आणि टाइम किती सांगितलाय 10. हा 10 इकडे गुणाकारात येईल आणि शेवटी मला काय भेटेल 10 गुणाकारात 10. तर अंतर किती पूर्ण होईल आता 100, 2 मिनिटं. आता इथं काय लिहू, किलोमीटर लिहू, मीटर लिहू. आता बघा लक्ष द्या, हे तुम्ही घेतलंय मीटर प्रति सेकंदमध्ये, मीटर प्रति सेकंद, टाइम घेतलाय तुम्ही सेकंदमध्ये, तर हे आन्सर पण कशात यायला पाहिजे, मीटरमध्ये यायला पाहिजे. तर पुढचा व्हिडिओ आहे आपला त्वरणाचा, तो तुम्ही नक्की पहा.